नमस्कार, आपण पाहताय Times of 243. मी आशिष बाबर. सध्या मी हाय इन्फोटेक कॉम्प्युटर एज्युकेशन भूम या ठिकाणी आलेलो आहे. आपल्याला माहिती आहे की परिसरातले जे काही मेडिकलचे ॲडमिशन असतील, पॉलिटेक्निकचे ॲडमिशन असतील किंवा हे आत्ताच झालेले 11वी 12वीचे ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया असेल, ही सर्व या ठिकाणी वरळे सरांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अतिशय सुलभ पद्धतीने त्यांनी पार पाडत आहेत. तर जी काही आता डिप्लोमाचे प्रवेश आहेत, polytechnic जो डिप्लोमा आहे त्याचे जे प्रवेश आहेत त्या संदर्भात या ठिकाणी सरांनी एक मार्गदर्शन शिबिराचं आयोजन भूम येथे केलेलं आहे. त्या संदर्भात ते माहिती विद्यार्थ्यांना व त्यांच्या पालकांना व्हावी याकरिता आज ते या ठिकाणी माहिती व्हावी करिता आपल्या फेसबुक पेजच्या माध्यमातून लाईव्ह आपल्यासोबत संवाद साधणार आहेत. आता वरळे सर आपल्यासोबत संवाद साधणार आहेत.
नमस्कार. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील polytechnic प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन होते, परंतु दरवेळेपेक्षा यावर्षी काही मूलभूत या सरकारने काही बदल केले याची कल्पना प्रत्येक विद्यार्थ्यांना हवी. आणि किंबहुना ऑनलाईन प्रवेश प्रक्रियामध्ये कुठले कुठले राऊंड असतात, कुठल्या कुठल्या प्रवेश प्रक्रिया असतात, या पद्धतीचं मार्गदर्शन व्हावं. हे पहा, आम्ही ऑनलाईन फॉर्म भरतो, अचूक पद्धतीने तुम्हाला फॉर्म भरून देण्याचं कार्य आम्ही गेले 21 वर्षापासून करतोय. तरी देखील कॉलेजेस निवडत असताना आपली ॲबिलिटी म्हणजे टक्केवारी आणि त्या कॉलेजचा असणारा कट ऑफ या सगळ्या गोष्टीचा जर एकंदरीत विचार केला तर प्रत्येक विद्यार्थ्याची पालकांची नैतिक जबाबदारीमध्ये माझ्या गुणवत्तेसमोर मला कॉलेज मिळालं पाहिजे. आणि यासाठीचं मार्गदर्शन करण्यासाठी आपण या परिसरातील धाराशिव येथील गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकचे प्राचार्य असतील किंवा आपल्या BIT college असेल किंवा आणखी परिसरातील तेरणा कॉलेज असेल, या सर्व पॉलिटेक्निक कॉलेजेसला आपण आमंत्रित केलं आहे. उद्या म्हणजेच रविवारी 6 जुलै रोजी पंचायत समिती सभागृह या ठिकाणी सकाळी 10:30 वाजता या मार्गदर्शन मेळाव्याचं आयोजन आपण या ठिकाणी करतोय. माझी भूम परांडा वाशी या तिन्ही तालुक्यातील विद्यार्थ्यांना पालकांना आग्रहाचं आमंत्रण असेल, विनंती असेल, आपण सर्वांनी तुम्हाला तुमच्या टक्केवारीनुसार कॉलेजेस निवडण्यासाठी हॉस्टेलची सोय, त्या कॉलेजमध्ये शिकवलं जातं का, शिकवलं तर त्या चांगल्या टक्केवारीनं मार्क मिळवले तर पुढच्या इंजिनिअरिंग डिग्रीसाठी ॲडमिशन कसे मिळतात, इथपर्यंतचं म्हणजे थोडक्यात सांगायचं काय, स्टार्टिंग टू एंड पर्यंत सगळं मार्गदर्शन करण्यासाठी या क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळींना आपण आमंत्रित केलं आहे. आपण सर्वांनी या उद्याच्या रविवारच्या कार्यक्रमासाठी पंचायत समिती सभागृह या ठिकाणी 10:30 वाजता या ठिकाणी उपस्थित राहायचे. या ठिकाणी तुमच्या पॉलिटेक्निक प्रवेश प्रक्रियाबद्दल प्रत्येक प्रश्नाचं निराकरण त्या ठिकाणी आम्ही करून देण्याचा प्रयत्न नक्की करू. या कार्यक्रमासाठी आपण अल्पोपहाराची देखील सोय केली आणि जे मुलं खरोखर गुणवंत आहेत, ग्रामीण भागातील मुलं आहेत आणि त्या मुलांनी चांगलं यश CETमध्ये, JEEमध्ये, दहावीमध्ये मिळवलंय, अशा विद्यार्थ्यांचाही आपण सत्कार समारंभ या कार्यक्रमाच्या निमित्ताने घेतोय. शेवटी सगळ्यांना एकच आव्हान करेल, भावांनो, प्रवेश प्रक्रिया ही आपणास नवीन आहे. पॉलिटेक्निकचे कट ऑफ मागील 2-3 वर्षापासून कोणत्या कॉलेजला कोणत्या कट ऑफचा मुलगा लागतो हे आपल्याला माहीत पाहिजे. बरं, ते सोडलं, ब्रँच. आता ब्रँच बघायला गेलं तर कॉम्प्युटर आहे, IT आहे, AI आहे, AIML आहे, इलेक्ट्रॉनिक्स आहे, इलेक्ट्रिकल आहे, मेकॅनिकल आहे, सिव्हिल आहे. मग कोणती ब्रँच घेतल्यानंतर माझं करिअर उज्ज्वल बनेल हे पहा. करिअर म्हणजे काय, मला जमतं काय, मला येतं काय आणि समाजाला काय ह्याची गरज आहे, या सगळ्या बाबतीतचं सखोल मार्गदर्शन आपण रविवारी करू. तर आपण रविवारी 10:30 वाजता पंचायत समिती सभागृह या ठिकाणी भेटू. धन्यवाद.